पदवीधर व शिक्षक निवडणूक मतदारसंघाच्या मतदार याद्यांचा कार्यक्रम घोषित. मोठ्या प्रमाणावर मतदार नोंदणी करा, जिल्हाधिकारी संतोष पाटील. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या सूचनेनुसार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अहर्ता दिनांकावर आधारित पदवीधर व शिक्षक निवडणूक मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्यानं तयार करण्यासाठी कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी दरवेळी नव्यानं मतदार नोंदणी होत असते. गतवेळची यादी रद्दबातल होत असते. यासाठी मोठ्या प्रमाणावर नोंदणी करावी असं आवाहन सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केलं आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या अहर्ता दिनांकावर आधारित पदवीधर व शिक्षक निवडणूक मतदारसंघाच्या मतदार याद्यांच्या पुनर्निरीक्षण कार्यक्रमाचे टप्पे असे घोषित करण्यात आलेले आहेत. मतदार नोंदणी अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकतीस तीन अन्वये जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. मतदार नोंदणी अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकतीस चार अन्वये वर्तमानपत्रातील नोटिसीची प्रथम पुनर्प्रसिद्धी बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. मतदार नोंदणी अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकतीस चार अन्वये वर्तमानपत्रातील नोटिसीची द्वितीय पुनर्प्रसिद्धी शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. प्रकरण परत्वे नमुना अठरा किंवा एकोणीसद्वारे हरकती व दावे स्वीकारण्याचा अंतिम दिनांक गुरुवार सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. हस्तलिखिते तयार करणे व प्रारूप मतदार याद्यांची छपाई गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. प्रारूप मतदार याद्यांची प्रसिद्धी मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. दावे व हरकती स्वीकारण्याचा कालावधी मतदार नोंदणी अधिनियम एकोणीसशे साठचे कलम बारा अंतर्गत मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर दावे व हरकती निकाली काढण्याचा दिनांक व पुरवणी यादी तयार करणे, छपाई करणे. गुरुवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी असा कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. पुणे विभाग शिक्षक मतदारसंघासाठी गतवेळी सातारा जिल्ह्यात अकरा तालुक्यात असून सात हजार सातशे अकरा मतदारांसाठी चव्वेचाळीस केंद्र होती, तर पदवीधर मतदारसंघांसाठी एकोणसाठ हजार एकाहत्तर मतदारांसाठी एकशे तेवीस केंद्र होती. शिक्षक पदवीधर मतदारसंघासाठी नियमित शिक्षक असणं आवश्यक असून पदवीधर मतदारसंघासाठी कोणत्याही पद विद्यापीठाची पदवी असणं आवश्यक आहे. यामध्ये मतदार नोंदणीसाठी गठ्ठ्यानं अर्ज सादर करता येणार नाहीत, कुटुंब स्तरावर अर्ज सादर करता येतील. पुणे पदवीधर व शिक्षक निवडणूक मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्यानं तयार करण्याकरता विभागीय आयुक्त पुणे हे मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कामकाज पाहणार असून सातारा जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी सातारा हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कामकाज पाहणार आहेत.
सातारा जिल्ह्याअंतर्गत असणाऱ्या आठ मतदारसंघांकरता उपविभागीय अधिकारी हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून कामकाज पाहणार आहेत. सातारा जिल्ह्यातील अकरा तालुक्याअंतर्गत एकूण सेहेचाळीस तहसीलदार, गट विकास अधिकारी, नायब तहसीलदार, मुख्याधिकारी हे एकूण एकशे तेवीस मतदान केंद्रावर पद निर्देशित अधिकारी म्हणून कामकाज पाहणार असून ते नोंदणी फॉर्म स्वीकृतीचं कामकाज करतील. पुणे पदवीधर व शिक्षक निवडणूक मतदारसंघाच्या मतदार याद्यांच्या अनुषंगानं पदवीधर मतदारसंघाकरता नाव समाविष्ट करण्यासाठी नमुना अठरा व शिक्षक मतदार संघाकरता नाव समाविष्ट करण्यासाठी नमुना एकोणीस हा फॉर्म वापरायचा असून त्यामधील आधार क्रमांक नमूद करणं ऐच्छिक आहे. ऑफलाईन फॉर्म नोंदणीकरता तहसील कार्यालय इथं व ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म डाउनलोड करण्याकरता मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचे C E O election dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. राकेश आवटी, महाराष्ट्र राज्य मंत्रालय प्रतिनिधी.